उत्तर महाराष्ट्रातील डोंगर आणि दाट जंगलांनी वेढलेल्या एका छोट्याशा खेड्यात लोक साधं जीवन जगत होते. खेड्याच्या आजूबाजूला शेती, नदी आणि दाट जंगल पसरलेलं होतं. खेड्यात एक तरुण होता, अजय. तो देखणा, सुंदर आणि खूप महत्वाकांक्षी होता. त्याला धन, वैभव आणि स्त्रियांचं आकर्षण हवं होतं. त्याच्या डोळ्यात नेहमी मोठा माणूस बनण्याची स्वप्न तरंगत असायची. तो नेहमी विचार करायचा, खेड्यातील लोक इतकं साधं जीवन का जगतात? मला तर धन, ऐश्वर आणि शक्ती हवी आहे. अजयला तंत्रमंत्र आणि गुप्त विद्यांमध्ये खूप रस होता. जेव्हा इतर लोक शेतात काम करायचे, तेव्हा तो तासांतास जुने ग्रंथ वाचायचा किंवा खेड्याबाहेर राहणाऱ्या साधूंशी बोलायचा. एकदा त्याने एका वृद्ध साधूकडून ऐकलं, जर कोणी साधक कामिनी यक्षिणीची साधना पूर्ण केली तर तो आयुष्यभर ऐश्वर आणि सुखात जगतो, पण ही साधना अत्यंत धोकादायक आहे. हे शब्द अजयच्या मनात घुमत राहिले. तो विचार करू लागला, जर मला वैभव आणि शक्ती हवी असेल तर हाच मार्ग आहे. जे इतरांना घाबरवतं तेच माझ्यासाठी संधी आहे. दिवस जात राहिले आणि अजयच्या मनातील लालसा अधिकच खोल होत गेली. शेवटी त्याने ठरवलं की तो या अमावस्येच्या रात्री कामिनी यक्षिणीची साधना करेल. खेड्यात एक म्हातारा तांत्रिक राहायचा. त्याचं नाव होतं विठोबा. अजय त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, बाबा, मला कामिनी यक्षिणीची साधना शिकवा. विठोबाने गंभीर नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, पुत्रा, ही साधना सोपी नाही. ती रूपाने अप्सरेसारखी आहे, पण प्रत्यक्षात भयंकर आहे. तिच्याशी करार करणं म्हणजे मृत्यूला कवटाळणं आहे. तू तयार आहेस का? अजयने ठाम आवाजात उत्तर दिलं, हो बाबा, मी प्रत्येक धोका पत्करण्यास तयार आहे. फक्त तुम्ही मला ही विद्या शिकवा. विठोबाने खोल श्वास घेतला आणि सांगितलं, ऐक तर मग. अमावस्येच्या रात्री तू गावाबाहेरील जुन्या वाड्यात जा. तिथे लाल वस्त्र पसरून तुपाचा दिवा लाव. तेलाचा किंवा मेणबत्तीचा प्रकाश वापरू नकोस. फक्त शुद्ध तुपाचा दिवा. तुला 1008 वेळा तिचा मंत्र जपावा लागेल. लक्षात ठेव, जर मध्येच घाबरलास किंवा विचलित झालास तर तुझा सर्वनाश होईल. अजयने बाबांना नमस्कार केला आणि साधनेची तयारी सुरू केली. अखेर ती रात्र आली ज्याची अजय वाट पाहत होता. संपूर्ण खेडं गाढ झोपेत होतं. आकाशात चंद्राचा मागमूस नव्हता. फक्त काळी चादर आणि ठिकठिकाणी तारे. अजयने विठोबाने सांगितलेली सर्व सामग्री बरोबर घेतली आणि हळूहळू खेड्याबाहेर त्या वाड्याकडे निघाला. जंगलात विचित्र शांतता पसरलेली होती. पानांची सळसळ, दूर कुठेतरी घोबडाचे आवाज आणि मधूनमधून झुर्रू झुर्रू करणारे आवाज. प्रत्येक पावलागणिक त्याला वाटायचं की कोणीतरी त्याचा पाठलाग करत आहे. जेव्हा तो वाड्यापाशी पोहोचला तेव्हा त्याची आत्मा थरथरली. भिंती तुटलेल्या होत्या, जागोजागी जंगली वेली गुंफलेल्या होत्या. पण सर्वात भयानक होता तो शांतपणा, जणू तिथे वेळ थांबला होता.
अजयने थरथरत्या हातानी लाल वस्त्र पसरलं आणि तुपाचा दिवा लावला. दिव्याची ज्योत मंद मंद जळू लागली, ज्यामुळे वाड्याच्या भिंतींवर भयानक सावल्या उमटल्या. तो आसनावर बसला आणि मंत्रजप सुरू केला. पहिल्यांदा काहीच घडलं नाही. दुसऱ्यांदा सुद्धा शांतता. पण जसजसा तो जप करत गेला, तसतसं वातावरण बदलू लागलं. हवा अधिक थंड झाली. वाड्यात एक विचित्र सुगंध पसरला, जणू कोणी स्त्रीने अत्तर शिंपडलं होतं. आणि मग पायळांचा खणखणाट ऐकू आला. अजयचं हृदय जोरजोरात धडकडू लागलं. त्याने डोळे बंद ठेवले आणि मंत्रजप सुरू ठेवला. काही क्षणातच त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्या समोर उभा आहे. हळूहळू त्याने डोळे उघडले. त्याचा श्वास अडकला. त्याच्या समोर एक स्त्री उभी होती. अप्सरेसारखी सुंदर, गोरी त्वचा, लांब सडक केस, लाल रेशमी वस्त्र आणि ओठांवर एक रहस्यमय स्मित. तिच्या डोळ्यात एक गहन चमक होती, जणू कोणतं जादू. ती मधुर आवाजात बोलली, "अजय, तू मला बोलावलं आहेस. आता सांग, तुला काय हवंय?" अजय मंत्रजप विसरला. तो फक्त त्या रूपाकडे पाहत राहिला. त्याच्या मनात भय होतं आणि एक विचित्र वासनासुद्धा. त्याने थरथरत्या आवाजात सांगितलं, "मला धन हवंय, वैभव हवंय आणि तुझी साथ हवी आहे." यक्षिणी स्मित हास्य करू लागली. ती जवळ आली. तिच्या पायळांचा खणखणाट वाड्यात गुंजला. ती अजयच्या आणखी जवळ येऊन म्हणाली, "मी तुला धान देईन, वैभव देईन, स्त्रियांचं सुख देईन, पण त्या बदल्यात तुला तुझ्या आत्म्याचा करार द्यावा लागेल, कारण आत्मा हाच सर्वात मौल्यवान आहे." अजयच्या कानात हे शब्द हतोड्यासारखे घुमले. त्याच्या मनात भय आणि लालसा यांचा संघर्ष सुरू झाला. तो विचार करू लागला, आत्म्याचा करार? खरंच हे शक्य आहे का? पण जर मला वैभव मिळालं तर मी खेड्यातील सर्वात मोठा माणूस होईन. त्याने धैर्य गोळा करून सांगितलं, "जर मी आत्म्याचा करार दिला तर मला सर्व काही मिळेल का?" यक्षिणीचं स्मित हास्य अधिक गहन झालं. तिने आपले हात पुढे केले. तिचे हात बर्फासारखे थंड होते. जेव्हा तिने अजयचे हात हातात घेतले, तेव्हा वाड्यात एक जोरदार वारा सुटला आणि दिव्याची ज्योत थरथरली. अजयला जाणवलं की त्याच्या शरीरात वीज चमकतंय. खाणोखाण त्याच्या शरीरातून शक्ती बाहेर जाते
आहे. त्याच्या कपाळावर घामाच्या थेंब जमा झाले. तो बोलू इच्छित होता, पण त्याचा आवाज जणू घशात अडकला होता. यक्षिणी मधुर आवाजात म्हणाली, आता पहिली परीक्षा. जर तुम्हाला साधनेत स्वीकारायचं असेल तर या दिव्याची ज्योत विझू देऊ नकोस. मग कितीही वादळ आलं, कितीही भयंकर दृश्य दिसलं, तरी तुला डोळे बंद ठेवून मंत्र जपावे लागेल. जर घाबरलास तर तुझा अंत होईल. अजयने खोल श्वास घेतला आणि डोळे बंद करून मंत्रजप सुरू केला. जेव्हा मंत्र सुरू झाला तेव्हा त्याच्या कानात विचित्र आवाज येऊ लागले. कधी एखाद्या स्त्रीच्या रडण्याचा, कधी लहान मुलाच्या किंचाळण्याचा, कधी एखाद्या प्राणाच्या गुरगुरण्याचा. त्याने डोळे उघडले नाहीत, पण अचानक त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्याजवळ उभा आहे.
गरम श्वास त्याच्या मानेवर जाणवत होते. त्याचं हृदय जोरात धडकू लागलं. तो मंत्र जपत राहिला. मग त्याला जाणवलं की कोणीतरी त्याला जोरात हलवत आहे. त्याच्यासमोर कवट्यांचे चेहरे, रक्ताने माखलेले मृतदेह आणि भूतप्रेत दिसू लागली. पण त्याने विठोबाची गोष्ट आठवली. घाबरू नकोस, फक्त मंत्र जपत राहा. त्याने पूर्ण शक्तीने मंत्रजप सुरू ठेवला. काही वेळातच सर्व काही नाहीसं झालं. जेव्हा अजयने हळूहळू डोळे उघडले, तेव्हा त्याच्यासमोर तीच अप्सरेसारखी यक्षिणी उभी होती. पण यावेळी तिचं रूप अत्यंत भयानक होतं. तिचे डोळे लाल होते, ओठांवर रक्त आणि चेहरा विचित्र चमकेने दमकत होता. ती हसली आणि म्हणाली, खूप छान अजय, तू पहिली परीक्षा पास केलीस. आता तू माझा साधक आहेस. अजय भयाने थरथरला, पण त्याच्या मनात एक विचित्र अभिमानही निर्माण झाला. मी पहिली परीक्षा पास केली, आता मला सर्व काही मिळेल. यक्षिणी हळूहळू त्याच्या भोवती फिरू लागली. तिच्या पायलांचा खणखणाट, तिचा सुगंध आणि तिच्या डोळ्यातील चमक याने अजयला मोहित केलं. ती म्हणाली, आता प्रत्येक अमावस्येला मी तुझ्याकडे येईन. तुला साधना करावी लागेल. हळूहळू मी तुला धन, रूप आणि शक्ती देईन, पण लक्षात ठेव, तू मला तोडू शकणार नाहीस. जर साधना अर्धवट सोडलीस तर तुझा अंत इथेच होईल. अजयने मान खाली घालून होकार दिला. त्याला माहीत होतं की आता मागे फिरण्याचा कोणताच मार्ग नाही. यक्षिणीने आपल्या बोटाने त्याच्या कपाळाला स्पर्श केला. अचानक अजयला जाणवलं की त्याच्यात एक नवी शक्ती आली आहे. त्याचे भय जणू नाहीसे झालं. मनात एक अद्भुत आत्मविश्वास निर्माण झाला. ती म्हणाली, उद्यापासून तुला लोकांचं मन वाचण्याची शक्ती मिळेल. ते काय विचार करतायत ते तुला कळेल. ही माझी पहिली देणगी आहे. लक्षात ठेव, पुढच्या अमावास्येला मी आणखी वर देईन. असं म्हणून यक्षिणी धुके बनून नाहीशी झाली. दिवा आपोआप विझला आणि वाडा पुन्हा शांत झाला. दुसऱ्या दिवशी अजयला खरंच जाणवलं की तो लोकांचं मन वाचू शकतो. खेड्यातील लोक त्याच्याशी बोलायचे आणि त्यांना काय विचार येतोय हे त्याला आधीच कळायचं. हळूहळू तो या शक्तीचा उपयोग करू लागला. शेतकरी त्याच्याकडे सल्ला घ्यायला यायचे आणि तो त्यांच्या मनातील गोष्टी आधीच जाणून घ्यायचा. लोक त्याला चमत्कारिक मानू लागले. पण त्याचबरोबर त्याच्या मनातील लालच आणि वासना वाढत होती. तो एकटा बसून यक्षिणीचा विचार करायचा. त्याच्या मनात तिच्याबद्दल एक विचित्र आकर्षण होतं, जणू तो तिच्यासाठीच जगत होता. पण प्रत्येक रात्री जेव्हा तो एकटा असायचा, तेव्हा वाड्याच्या झलक त्याच्यासमोर यायचा. त्याला पायलांचा खणखणाट ऐकू यायचा. कधीतरी एखाद्या स्त्रीची सावली त्याच्या खोलीत फिरायची. कधी त्याला वाटायचं की कोणतीतरी अदृश्य शक्ती त्याला स्पर्श करत आहे. त्याला समजलं होतं की यक्षिणी आता त्याच्या आयुष्याचा एक भाग बनली आहे. तो तिला सोडू शकत नाही. वेळ झपाट्याने निघून गेली आणि पुढची अमावस्या आली. अजय उत्साहित होता, कारण यक्षिणीने वचन दिलं होतं की प्रत्येक अमावस्येला ती त्याला नवीन वर देईल.
तो पुन्हा वाड्याकडे गेला. यावेळी त्याच्या मनात भय कमी आणि लालसा जास्त होती. तो विचार करत होता, आज मला कोणती शक्ती मिळेल? मी खरंच धन आणि वैभवाचा मालक होईन का? वाड्यात पोहोचून त्याने तीच प्रक्रिया पुन्हा केली. लाल वस्त्र, तुपाचा दिवा आणि मंत्रजप. वातावरण आधीपेक्षा जास्त गंभीर होतं. जेव्हा त्याने 108 मंत्र पूर्ण केले, तेव्हा अचानक हवा थांबली. यावेळी कामिनी यक्षिणीचं रूप आणखी मनमोहक होतं. तिच्या दागिन्यांची चमक दिव्याच्या ज्योतीपेक्षा कितीतरी पटीने जास्त होती. तिच्या स्मितहास्यात वासना आणि रहस्य दोन्ही झळकत होते. ती जवळ येऊन म्हणाली, अजय, तू माझ्या बोलावण्यावर पुन्हा येऊन सिद्ध केलं की तू माझा साधक आहेस. आता मी तुला दुसरी शक्ती देईन, पण लक्षात ठेव, यासाठी तुला दुसरी परीक्षा द्यावी लागेल. अजयने थरथरत्या आवाजात विचारलं, कोणती परीक्षा? यक्षिणीने हळू आणि गूढ आवाजात सांगितलं, आज रात्री तुला माझ्यासोबत राहावं लागेल. माझ्या डोळ्यात बघावं लागेल आणि घाबरायचं नाही. मी जे रूप दाखवीन ते सहन करणं सोपं नाही. जर विचलित झालास तर तुझी आत्मा इथेच हिसकावली जाईल.
अजयने होकार दिला. यक्षिणी त्याच्यासमोर बसली आणि म्हणाली, माझ्या डोळ्यांत पहा. जेव्हा त्याने तिच्या डोळ्यांत पाहिलं, तेव्हा अचानक दृश्य बदलू लागले. सुरुवातीला त्याला अप्सरेसारखी छवी दिसली, हसत, गात, नाचत. मग तीच छवी हळूहळू बदलू लागली. आता त्याच्यासमोर एक भयानक रूप होतं. लांब आणि नखरेदार दात, रक्ताने माखलेले ओठ, जळालेली त्वचा आणि अग्नीसारखे डोळे. ती गुरगुरत्या आवाजात म्हणाली, आता तरी तू माझ्यावर प्रेम करशील का अजय? अजयचं हृदय जोरात धडकू लागलं. त्याचं मन ओरडून पळून जायला सांगत होतं, पण त्याला माहीत होतं की जर त्याने भय दाखवलं तर सर्व काही संपेल. त्याने थरथरत्या आवाजात सांगितलं, हो, मी तुझ्यावर प्रेम करतो, तू कशीही असलीस तरी. यक्षिणी अचानक हसली आणि तिचं रूप पुन्हा मोहक झालं. तिने आपल्या बोटाने अजयच्या तळहातावर रक्ताचा एक थेंब टपकावला आणि म्हणाली, आता तुला दुसरी शक्ती मिळाली आहे. तू इतरांना आपल्या वशात करू शकशील. त्यांच्याकडून तुला हवं तसं काम करून घेऊ शकशील. ही माझी दुसरी देणगी आहे. अजयच्या मनात अभिमान आणि शक्तीचा संचार झाला. तो विचार करू लागला, आता तर मी खरंच सर्वांवर राज्य करू शकतो. लोक माझी आज्ञा पाळतील आणि कोणीही मला थांबवू शकणार नाही. पुढच्या काही दिवसांत अजयने या शक्तीचा उपयोग सुरू केला. तो खेड्यातील श्रीमंतांना वश करून त्यांच्याकडून धन घेऊ लागला. काही तरुणीसुद्धा त्याच्याकडे आकर्षित झाल्या. लोकांना समजतच नव्हतं की तो त्यांच्या विचारांवर इतका प्रभाव कसा टाकतो. पण आतून अजय हळूहळू एकटा होत होता. प्रत्येक रात्री यक्षिणीची सावली त्याच्यासोबत असायची. ती त्याचं नाव पुटपुटायची, त्याच्या देहाला स्पर्श करायची आणि त्याच्या स्वप्नांवर ताबा मिळवायची. अजय आता पूर्णपणे यक्षिणीच्या मोहजाळात अडकला होता. दिवसा तो खेड्यातील लोकांवर आपली शक्ती वापरून धन आणि मान मिळवायचा आणि रात्री वाड्यात यक्षिणीच्या सोबत वेळ घालवून तिच्या मोहक उपस्थितीचा अनुभव घ्यायचा.
पण त्याच्या आत लालच आणि अहंकार सतत वाढत होता. तो विचार करायचा, मी आता इतका शक्तिशाली आहे की कोणीही मला थांबवू शकत नाही. यक्षिणी माझी आहे, मी तिच्या प्रत्येक वराचा आनंद घेईन. पण प्रत्येक रात्री जेव्हा तो एकटा असायचा, तेव्हा यक्षिणीचं रूप अचानक भयानक व्हायचं. तिचे लाल डोळे, लांब नखरेदार दात आणि जळालेली त्वचा हे दृश्य त्याला घाबरवायचे. तरीही तो आपल्या लालसेमुळे मागे हटायचा नाही. अमावस्येचा महिना पुन्हा आला. अजयने आतापर्यंत 2 अमावस्यांच्या साधना पूर्ण केल्या होत्या. यक्षिणीने त्याला 2 शक्ती दिल्या होत्या, लोकांचं मन वाचण्याची क्षमता आणि इतरांना आपल्या वशात करण्याची शक्ती. आता तिसऱ्या अमावस्येला यक्षिणीने वचन दिलं होतं की त्याला तिसरी शक्ती मिळेल, जीवन आणि मृत्यूवर नियंत्रण. अजय उत्साहित आणि घाबरलेला दोन्ही होता. तो विचार करायचा, जर हे खरं झालं तर मी कोणत्याही परिस्थितीत अजेय होईन. पण धोकासुद्धा वाढला आहे. वाड्याकडे जाताना त्याची पावलं जलद पडत होती. जंगलात थंड हवेचा झोट येत होता. प्रत्येक पानाची सळसळ त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत होती. विठोबाने सांगितल्याप्रमाणे अजयने लाल वस्त्र पसरलं, तुपाचा दिवा लावला आणि 108 वेळा मंत्रजप सुरू केला. पहिल्यांदा काहीच झालं नाही, दुसऱ्यांदा सुद्धा शांतता. पण तिसऱ्यांदा वातावरण अचानक बदललं. सर्व दिशांतून विचित्र आवाज येऊ लागले, रडण्याचे, किंचाळण्याचे आणि कधीतरी हसण्याचे. अजयचं हृदय जोरजोरात धडकू लागलं. त्याने डोळे बंद ठेवले आणि मंत्र जपत राहिला. जेव्हा त्याने मंत्र पूर्ण केला, तेव्हा धुके बनून यक्षिणी प्रकट झाली. यावेळी ती आधीपेक्षा जास्त आकर्षक होती. रेशमी वस्त्र, चमकती त्वचा आणि मोहक स्मित. पण तिच्या डोळ्यात आता आधीपेक्षा जास्त शक्ती आणि भय यांचा मेळ होता. ती हळूहळू जवळ येऊन म्हणाली, अजय, आता तिसऱ्या शक्तीचा वेळ आला आहे. पण यासाठी तुला माझी परीक्षा पास करावी लागेल. अजयने घाबरात विचारलं, कोणती परीक्षा? यक्षिणीने हळू आणि गंभीर आवाजात सांगितलं, यावेळी तुला माझ्यासोबत 3 रात्री घालवाव्या लागतील. प्रत्येक रात्री मी तुला माझं भयंकर रूप दाखवेन. तुला भय वाटता कामा नये. जर घाबरलास तर तुझा अंत इथेच होईल. अजयने ठाम आवाजात सांगितलं, हो, मी तुझी परीक्षा पास करेन. पहिल्या रात्री यक्षिणीने आपलं रूप बदललं. तिची त्वचा जळत्या अग्नीसारखी, डोळे रक्तीम आणि दात लांब आणि नखरेदार होते. ती गुरगुरू लागली, जणू काही जंगलात होणती भयंकर शक्ती निर्माण होत आहे. अजयचं मन किंचाळत होतं, पण त्याने डोळे बंद ठेवले. तो मंत्र जपत राहिला आणि धैर्य गोळा करत राहिला. जेव्हा यक्षिणी जवळ यायची, ती त्याला आपल्या वशात करण्याचा प्रयत्न करायची. अजय फक्त आपल्या इच्छाशक्तीवर अवलंबून राहिला. 3 तासानंतर यक्षिणीने पुन्हा मोहक रूप धारण केलं आणि म्हणाली, खूप छान, तू पहिली रात्र पास केलीस. पुढची रात्र अधिक कठीण असेल.
दुसऱ्या रात्री यक्षिणीनं आपल्या मोहक रूपानं अजयला आकर्षित केलं. तिची सुंदरता, दागिन्यांची चमक आणि पायलांचा खणखणाट याने अजयला संमोहित केलं.
ती हळूहळू अजयचे हात हातात घेऊन म्हणाली, अजय, आता मी तुला वैभव आणि सुख देईन, पण लक्षात ठेव, ही शक्ती तुझ्या शरीरावर आणि आत्म्यावर सुद्धा परिणाम करते. अजयला जाणवलं की त्याचं शरीर हळूहळू कमजोर होत आहे. तरीही तो आपल्या लालसेमुळे आणि अहंकारामुळे मागे हटला नाही. तो मंत्रजप जपत राहिला आणि यक्षिणीच्या मोहजालाला सहन करत राहिला. तिसऱ्या रात्री यक्षिणीनं आपलं सर्वात भयंकर रूप धारण केलं. तिचे डोळे लाल आणि अग्नीसारखे, ओठांतून रक्ताचे तुकडे पडत होते आणि हातात अदृश्य शक्ती होती. ती अजयभोवती फिरू लागली आणि म्हणाली, आता तुझी अंतिम परीक्षा आहे. जर तू घाबरलास तर तुझा अंत होईल. जर यशस्वी झालास तर तुला जीवन आणि मृत्यूवर नियंत्रण मिळेल. अजयने खोल श्वास घेतला. त्याने मंत्रजप सुरू केला आणि आपलं मन एकाग्र केलं. 3 तास यक्षिणी त्याला घाबरवण्याचा प्रत्येक प्रयत्न करत राहिली. आग, रक्त, भूत, प्रेत आणि भयानक आवाज. पण अजयने आपल्या इच्छाशक्तीने सर्व काही सहन केलं. यक्षिणी हळूहळू स्मित हास्य करू लागली आणि म्हणाली, अजय, तू तुझी परीक्षा पूर्ण केलीस. आता तुला तिसरी शक्ती मिळाली आहे, जीवन आणि मृत्यूवर नियंत्रण. पण लक्षात ठेव, ही शक्ती तुझ्या आत्म्याला हळूहळू गिळत राहील. तू माझ्या सीमेत आहेस आणि कधीही बाहेर निघू शकणार नाहीस. तिसऱ्या अमावस्येनंतर अजय खरंच अजेय झाला. खेड्यात कोणीही त्याच्या निर्णयांचा विरोध करू शकत नव्हतं. शेतकरी, व्यापारी, तरुण आणि वृद्ध सर्वजण त्याची आज्ञा पाळायचे. तो लोकांच्या इच्छा आणि कृतींवर नियंत्रण ठेवू शकायचा. पण आतून त्याचं शरीर कमजोर होत होतं. चेहरा पिवळा पडला होता आणि डोळ्यांखाली काळी वर्तुळे दिसत होती. अजयला माहीत होतं की यक्षिणीच्या शक्तीनं त्याची ऊर्जा खाल्ली आहे आणि प्रत्येक रात्री त्याचं आयुष्य हळूहळू कमी होत आहे. तरीही तो लालच, शक्ती आणि मोह यामुळे मागे हटत नव्हता. रात्री वाड्यात यक्षिणी त्याची वाट पाहायची. तिच्या पायल्यांचा खणखणाट, सुगंध आणि मोहक आवाज अजयला आपल्या जाळ्यात बांधायचा. एका रात्री यक्षिणीने अजयला सांगितलं, आता तुझ्याकडे जीवन आणि मृत्यूवर नियंत्रण आहे, पण प्रत्येक शक्तीची किंमत असते. तू 2 अमावस्यांच्या परीक्षा पास केल्यास, तिसऱ्याही यशस्वी झालास. आता तुझा अंतिम निर्णयाचा वेळ आला आहे. अजयने उत्सुकतेनं आणि लालसेने विचारलं, कोणता निर्णय? यक्षिणीनं गंभीर आवाजात सांगितलं, तू आता माझ्या वरदानांपासून मुक्त होऊ शकतोस किंवा माझ्या वशात राहून असीम शक्ती मिळवू शकतोस. पण लक्षात ठेव, असीम शक्तीचा आनंद घेण्यासाठी तुझी आत्मा पूर्णपणे माझी होईल. तू कधीही स्वतंत्र राहणार नाहीस. अजयचं मन दोन भागांत विभागलं गेलं. एकीकडे स्वतंत्र जीवनाचा लोभ, दुसरीकडे असीम शक्ती आणि वैभवाचा मोह. यक्षिणीनं आपलं सर्वात मोहक रूप धारण केलं. तिच्या डोळ्यात चमक, ओठांवर रहस्य आणि हातात अदृश्य शक्ती. हे सर्व अजयला संमोहित करत होतं.
ती हळूहळू अजयजवळ आली आणि म्हणाली, तुला अंतिम निर्णय घ्यावा लागेल. जर तू माझी शक्ती स्वीकारलीस तर जीवन आणि मृत्यूवर नियंत्रण तुझं असेल, पण तुझी आत्मा माझी होईल. जर तू नकार दिलास तर तुझ्या सध्याच्या शक्तींसह तू हळूहळू मरशील. अजयने खोल श्वास घेतला. त्याच्या मनात भय आणि लालसा यांचा संघर्ष सुरू होता. पण शेवटी त्याने निर्णय घेतला, मी शक्ती स्वीकारतो, मी तुझा साधक राहीन. जेव्हा अजयने होकार दिला तेव्हा यक्षिणीनं आपल्या शक्तीनं त्याच्या आत प्रवेश केला. त्याच्या देहात झपाट्यानं ऊर्जा दौडू लागली. त्याचं भय, लालसा आणि मोह सर्व काही चरमसीमेवर पोचलं. यक्षिणीचं रूप हळूहळू भयानक झालं. लाल डोळे, झुललेला चेहरा, नखरेदार दात हे दृश्य पाहून अजय थरथरला. पण आता तो शक्तिहीन होता. त्याची आत्मा यक्षिणीच्या ताब्यात होती.
यक्षिणीने हळू आवाजात सांगितलं, आता तू माझा आहेस. जीवन आणि मृत्यू तुझ्या हातात नाही तर माझ्या हातात आहे. तू असीम शक्तीचा आनंद घेशील, पण त्याची किंमत तुझी आत्मा असेल. अजयने हळूच मान खाली घातली. त्याला समजलं की आता परतण्याचा कोणताच मार्ग नाही. अजयच्या शक्तीने खेड्यात अकल्पनीय प्रभाव पाडला. लोकांच्या इच्छा, काम आणि कृती फक्त त्याच्या आज्ञेवर अवलंबून होत्या. जो कोणी विरोध करायचा त्याचं नशीब विचित्ररित्या बदलायचं. खेडे हळूहळू त्याच्या सत्तेखाली समर्पित झालं. पण रात्री तो यक्षिणीच्या जाळ्यात अडकायचा. तिच्या पायलांचा खणखणाट आणि मोहक सुगंध त्याला आपल्याकडे खेचायचा. प्रत्येक रात्री अजयला जाणवायचं की त्याचं आयुष्य हळूहळू यक्षिणीच्या शक्तीत विलीन होत आहे. एका रात्री अजय वाड्यात बसला होता. यक्षिणी हळूहळू त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, आता तुला समजलं की शक्तीची किंमत काय आहे. तू असीम शक्ती मिळवलीस, पण तुझी आत्मा माझी झाली आहे. तू माझ्याशिवाय एक क्षणही जगू शकत नाहीस. अजयने मान खाली घातली. त्याचं मन भय आणि मोहाने भरलं होतं, पण त्याच्या आतला अहंकार अजूनही जिवंत होता. मी आता सर्वांवर राज्य करतो. शक्ती माझी आहे, पण आत्मा यक्षिणीचा आहे. यक्षिणी हसली. तिच्या हसण्यात मोह, भय आणि रहस्य सर्व काही होतं. आणि तेव्हाच अजयला जाणवलं की खरी शक्ती मिळवण्याची किंमत त्याच्या आत्म्याची किंमत होती. आणि हळूहळू त्याचा अंत झाला. तर मित्रांनो, या साधना सोप्या नाहीत. यक्षिणी साधना करणं म्हणजे फक्त स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण देणं आहे. कोणत्याही लोभ आणि लालसेसाठी अशी साधना करू नका जी तुमच्या आयुष्याची किंमत असेल. धन्यवाद. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच मनमोहक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.